Pune शहरातील विधानसभा मतदारसंघातून कोणत्या इच्छुकाला पक्षांतर्गत जास्त पसंती आहे हे जाणून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीने बैठका घेत पदाधिकाऱ्यांचे मतदान घेतले. यामध्ये अगोदर खडकवासला विधानसभा मतदारसंघातून हरकती घेण्यात आल्याचे प्रकरण ताजे असतानाच आता kothrud vidhansabha मतदारसंघातील माजी नगरसेवक amol balwadkar यांनी देखील पत्रकार परिषद घेत जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. पाहूयात काय म्हणाले amol balwadkar, त्याचबरोबर या प्रक्रियेबाबत तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.
काल जे निरीक्षक आले होते भागवतजी कराड, त्या प्रक्रिया ही पारदर्शकपणे झाली नाही आणि त्या प्रक्रियेमध्ये संबंधित आमच्या म्हणजे आम्हाला वगळता amol balwadkar असेल, श्याम देशपांडे असेल यांचं नाव घ्यायचं नाही असे कार्यकर्त्यांना फोन केले गेले, कार्यकर्त्यांवरती दबाव टाकला गेला. तर यांनी निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता दुखवलेला आहे की बाबा तुम्ही आम्हाला मान सन्मान पण देत नाही, आम्हाला बहिष्कृतची वागणूक आपण इच्छुक झाल्यामुळे आम्हाला मिळत आहे. 10 वर्ष मी पक्षासाठी काम केलं, तर अशा गोष्टी होत असेल आणि पक्षश्रेष्ठींनी मला असं वाटतंय की या विषयामध्ये दखल द्यावी. ही पुण्याची संस्कृती भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही, कारण आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे, ज्याला उमेदवारी द्यायची त्याला पक्ष उमेदवारी जेव्हा देईल, पण हा जो मधला प्रवास आहे याच्यामध्ये इच्छुक कार्यकर्त्याला दुखावणं, इच्छुक कार्यकर्त्याला बहिष्कृत करणं ही खऱ्या अर्थाने ही स्वाभिमानाला ठेस पोहोचवणारी गोष्ट आहे.
कोण करते हे सगळं? कोण करते? नाव घ्या.
आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या चुकीची गोष्ट होत आहे. त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून ही गोष्ट होत आहे. गेले 2 महिने मी इच्छुक झाल्यापासून माझ्या कार्यक्रमाला कोणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जायचं नाही असं स्पेसिफिक प्रत्येकाला प्रेशर करून सांगितलं जात आहे. ते मी 2 महिने ठीक आहे, मला याच्यामध्ये काही राग येण्याची गोष्ट नाही, पण दुःख वाटतं, वाईट वाटतं की आज भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेतोय, समोर हजारो नागरिक येतात, भारतीय जनता पक्षाच्या सर्वच नेत्यांची नावं टाकतोय, पण दुर्दैव आहे की माझ्या व्यासपीठावरती कुठल्याही भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी सुद्धा येत नाही. ही खऱ्या अर्थाने एक वाईट वाटणारी गोष्ट आहे, ती मी व्यक्त करतो.
का तुमच्या बाबतीत
नाही, मग
पक्ष बदलणार का मग अशा परिस्थितीत दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार?
असं होत असं का होत असं?
का होतं हाच मला प्रश्न पडलेला आहे, म्हणून तर मी इथं आलो की इच्छुक होणं म्हणून माझ्यासाठी हे सर्व गोष्ट, मी इच्छुक आहे म्हणून मला बहिष्कृत वागणूक मिळत आहे, इच्छुक आहे म्हणून हे चुकीच्या पद्धती भारतीय जनता पक्षाची जी लोकशाही आहे पक्षांतर्गत ती कुठंतरी तोडली जाते.
पक्ष बदलणार.
पक्ष बदलावा.
2019ची पुनरावृत्ती होणार का? ज्या पद्धतीने मेधाताईला त्यांच्यावर अन्याय झाला त्याच पद्धतीने आता अमोल बालवडकरांवरती अन्याय सुरू आहे का? आणि तुम्ही कसं शांत राहणार का?
अन्याय खरं तर आईवडिलांनी अन्याय आणि स्वाभिमानी राहण्यासाठी शिकवले, अन्यायाच्या विरोधात लढलं पाहिजे. पण मला असं वाटतं की पक्षावरती माझा अजूनही विश्वास आहे, पक्षांच्या नेत्यांपर्यंत, वरिष्ठ नेत्यांपर्यंत ही गोष्ट पोचावी यासाठी मी या गोष्टी आज खऱ्या अर्थाने आपल्यासमोर बोलतोय.
तुमच्या विरोधात जो काही होतोय, तुम्ही पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना कळवण्याचा प्रयत्न केलाय काय?
नाही, पण तीच पुनरावृत्ती.
त्यांच्याकडे काय उत्तर आलं?
27 तारखेला मी रावसाहेब दानवेंना, बावनकुळेंना, आदरणीय देवेंद्रजींना त्या ठिकाणी पत्र मेल केलेला आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये जे काही पक्षाची संस्कृती आहे माझ्यावरती, मी इच्छुक झाल्यापासून माझ्याकडे बघण्याचा सगळ्यांचा, त्या ठिकाणी सगळ्यांचा म्हणण्यापेक्षा स्पेसिफिक आमचे नेते आणि त्यांच्या जवळच्यांनी एक वेगळी यंत्रणा या भागामध्ये लावली माझ्या मतदारसंघामध्ये की बाबा अमोल बालवडकरांना बहिष्कृतच करा, म्हणजे बहिष्कृत, मला पक्षातून बहिष्कृत केल्याची मला वागणूक मिळत आहे.
तुमचे पेच लागल्यानंतर आता चंद्रकांत दादांचे पण पक्ष
मग तुम्ही पक्षात का मग बहिष्कृत आहे तुम्ही, तर मग पक्षात का बहिष्कृत आहे तर
मी
बदलण्या.
पक्षात का?
पक्षातून नाही बहिष्कृत, काही लोकांनी ते डाव चालवलेला आहे. पक्षाच्या बाबतीत माझी भूमिका तशी नाहीये. पक्षावरती माझा विश्वास आहे अजूनही, कारण या पक्षासाठी मी 10 वर्ष झाले अतिशय सक्रियपणे काम करत आहे. मला अजूनही आशा आहे.